महाविकास आघाडीच्या वतीने आज पूर्ण राज्यभर केंद्र सरकार व राज्य सरकारच्या विरोधात तीव्रपणे आंदोलन करण्यात येणार आहे. जोडे मारो आंदोलन अशा पद्धतीचे हे करता येणार येणार आहे. जर मालवणमध्ये जी घटना घडली, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जो आहे कोसळल्यानंतर पूर्ण राज्यभरामध्ये त्याचे पडसाद पाहायला मिळत आहे. तर त्याचा दुसरा भाग म्हणून जर आपण पाहिलं तर मी सध्या छत्रपती संभाजीनगर शहरातील एक क्रांती चौक आहे ना, हाच या ठिकाणी जर पाहिलं आपण तर एक क्रांती चौक आणि या शहराचा हा मुख्य भाग म्हणून ओळखला जाणारा क्रांती चौक आहे. या ठिकाणी पाहिलं तर आता महाविकास आघाडीच्या वतीने थोड्याच वेळात आंदोलनास सुरुवात करण्यात येणार आहे. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर या ठिकाणी भाजपाचं सुद्धा शहरात क्रांती चौक इथे आंदोलन आहे. विषय हाच आहे की महाविकास आघाडीला सद्बुद्धी द्यावं अशाच पद्धतीचं आंदोलन जे या ठिकाणी करण्यात येणार आहे. मात्र आपण जर पाहिलं तर हे दोन्हीही जे एकीकडे भारतीय जनता पार्टी आणि दुसरीकडे mahavikas aghadi जे आहे आमने सामने येण्याची शक्यता आहे. कारण की आपण जर पाहिलं तर या आंदोलनामध्ये फक्त एकमेव हे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे हा मध्यस्थी आहे. पलीकडच्या बाजूला जे आहे ते पलीकडच्या बाजूला महाविकास आघाडीचं हे कार्यकर्ते या ठिकाणी जमावायला सुरुवात झाली आहे. तर दुसरीकडे या इकडे भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी जमावायला सध्याला सुरुवात सुरू झालेला आहे. मात्र आपण जर या ठिकाणी पाहिलं सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की आपण या, या, या परिसरात जर पाहिलं तर या ठिकाणी बघू शकतो आपण पोलिसांचा देखील या ठिकाणी मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी सुद्धा कोण या आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये किंवा हे जे दोन्हीही संघटना ज्या आहे आमने सामने येऊ नये म्हणून हे दोन्ही पक्ष आमने सामने येऊ नये म्हणून या ठिकाणी हा पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो या ठिकाणी लावण्याचा आपल्याला सध्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी व्हॅन सुद्धा या ठिकाणी सध्याला आपल्याला लावण्याचं पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे आता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी जमाजमा सुरुवात सध्या झाल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी हे सगळे कार्यकर्ते या सगळे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहेत. हो, काय सांगाल तुम्ही आता सध्या या ठिकाणी इकडे mahavikas aghadi सद्बुद्धी आंदोलन करतात, कोणती सद्बुद्धी नेमकं?
सरकारच्या विरोधात नेहमी विरोधी पक्ष आंदोलन करताय. देशाचे पी एम नरेंद्र मोदी यांनी माफी मागितली आहे. आराध्य दैवत आहे शिवाजी महाराज हे असं सांगूनही वारंवार हे सरकारच्या विरोधात आंदोलन करताय. अधिकारी दोषी आहेत, अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे याच्यासाठी सरकार प्रयत्न करते. तर यांना फक्त राजकारण करायचं, यांना शिवरायावर प्रेम नाहीये. नेहमी नेहमी फक्त यांना bhajapa आणि भाजपचं मित्रपक्ष यांना टार्गेट करायचे, बाकी यांचा उद्देश काही नाही.
नक्कीच आपण bhajapa आणि भाजपचे मित्र पक्ष टार्गेट करण्याचा या ठिकाणी सांगितलं आहे. मात्र आपण जर या ठिकाणी पाहिलं तर सध्याला या ठिकाणी बघू शकता की नाना पटोले डिस्कव्हरी ऑफ इंडिया व छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख टाकून म्हणून करणाऱ्या निरुम वारसा सांगितलाच वाटत नाही का, हीच का तुमची शिवभक्ती, असे प्रकारचे जे आहेत या ठिकाणी हातामध्ये जे फलक घेऊन या ठिकाणी हे कार्यकर्ते सध्याला आता या ठिकाणी घोषणाबाजीला सुरुवात यांनी सध्याला केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने आता या आंदोलनाला सध्याला सुरुवात झाल्याचं आपल्याला सध्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा या विषय हाच आहे, कारण की एकीकडे पाहिलं तर mahavikas aghadi आणि दुसरीकडे भाज-, भारतीय जनता पार्टी या दोन्ही संघटना आहेत आमने सामने येण्याची शक्यता सध्याला सध्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. मी देवदळे, न्यूज स्टेट महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.